नमस्कार मित्रांनो, माझं नाव सचिन पवार. आज मी तुम्हाला आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य कार्ड आणि आभा कार्ड यामध्ये फरक काय आहे ते सांगणार आहे. तर दरवर्षी खाजगी रुग्णालयामध्ये वैद्यकीय उपचार महागडे होत आहेत. गरिबांना तेथे उपचार घेणे आर्थिकदृष्ट्या परवडणार नाही, म्हणून त्यामुळे केंद्र सरकारने आयुष्मान भारत योजना सुरू केली आहे. त्यासाठी विशेष कार्ड देण्यात आले आहे. मात्र अनेकांना आयुष्मान आणि आभा कार्ड यात गोंधळ होतो. हे दोन्ही कार्ड एकच असल्याचे अनेकांना वाटते. तर त्याविषयी आपण जाणून घेऊया की आभा कार्ड काय आहे आणि आयुष्मान भारत कार्ड काय आहे. तर आभा कार्ड हे डिजिटल हेल्थ अकाउंट कार्ड आहे, जे सरकारने 2021मध्ये सुरू केले होते. तर याचा मुख्य उद्देश आर्थिक मदत करणे नसून देशातील सर्व नागरिकांना एक युनिक डिजिटल हेल्थ ID आणि हेल्थ नंबर प्रदान करणे आहे. हे कार्ड देशातील सर्व नागरिकांसाठी उपलब्ध आहे. कोणीही याचा लाभ घेऊ शकतो. हे कार्ड एका डिजिटल हेल्थ अकाउंटप्रमाणे काम करते. तर या 14 अंकी डिजिटल हेल्थ IDमध्ये व्यक्तीच्या संपूर्ण वैद्यकीय इतिहासाची आणि आरोग्याची नोंद, माहिती सुरक्षित असते. तर हे कार्ड आरोग्यसेवा पुरवठादारांना उपचारादरम्यान रिअल टाईम हेल्थ डेटा उपलब्ध करून देते. यामुळे डॉक्टरांना पुराव्यावर आधारित अचूक उपचार करणे शक्य होते. तर यामध्ये दोन्ही कार्डमध्ये फरक काय आहे? तर आयुष्मान कार्ड हे विमा संरक्षण कार्ड आहे, जे तुम्हाला 5 लाखापर्यंत आर्थिक मदत देते. या उलट आभा कार्ड हे केवळ तुमचे डिजिटल ओळखपत्र आणि वैद्यकीय नोंदी व्यवस्थापित करणारे साधन आहे. आभा कार्ड मिळाल्यानंतरही कोणतीही व्यक्ती आयुष्मान भारत योजनेचे सदस्य जर पात्र असल्यास बनू शकते. पण आभा कार्ड मिळाले याचा अर्थ तुम्हाला आयुष्मान कार्डचे 5 लाखांचे आर्थिक लाभ मिळतील असा नाही. त्यामुळे आयुष्मान कार्ड काढणे आवश्यक आहे. तर आयुष्मान कार्ड काढायचे कसे? तर आयुष्मान कार्ड योजना, आयुष्मान कार्ड प्रधानमंत्री जन आरोग्य योजना जी आहे, ही योजना 2018मध्ये केंद्र शासनाने आणली, ही योजना आणली. तर 2018मध्ये ही योजना चालू झाली, पण याचा जो डेटा आहे तो 2011मध्ये आर्थिक सामाजिकदृष्ट्या कमकुवत वर्गाला दर्जेदार आरोग्यसेवा आणि वित्तीय सुरक्षा देणे हा या योजनेचा उद्देश आहे.
तर हे कार्ड कुटुंबातील कितीही सदस्य संख्या असली तरी दरवर्षी 5 लाखापर्यंत आरोग्य विमा आणि वित्तीय संरक्षण मिळते या कार्डवरती. तर देशभरातील जे सूचीबद्ध सार्वजनिक आणि खाजगी रुग्णालय आहेत त्यामध्ये उपचारांची सुविधा मिळते. तर या रुग्णालयात ही सेवा मिळते. आणि तुम्ही रुग्णालयात गेल्यानंतर तुम्हाला पहिला प्रश्न विचारला जातो की तुमच्याकडे आयुष्यमान कार्ड आहे का? तर आयुष्यमान कार्ड हे कसे काढायचे? तर प्ले स्टोअरवरती जाऊन आयुष्यमान ॲप डाउनलोड करून आयुष्यमान कार्ड काढायचे. तर माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.